वारे राहुल बाबा.
महाराष्ट्राच्या राजकारणानंतर कुठेतरी BJPचं लक्ष आता त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या कार्यकालांकडे असेल. jpnadda यांचा कार्यकाल हा डिसेंबरमध्ये संपण्यात येतो. त्यानंतर त्यांच्या अध्यक्षतेच्या लढाईसाठी दोन मुख्य चेहरे पुढे येतात, ते म्हणजे शिवराज चौहान आणि महाराष्ट्राचे विनोद तावडे. विनोद तावडे हे महाराष्ट्राचे आमदार देखील राहिलेत. bjp आता jpnaddaनंतर कुणाला उमेदवार करतील याच्याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. jpnadda यांचा कार्यकाल हा 2023मध्येच संपला होता, पण 2024मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकांमुळे त्यांचा कार्यकाल हा एक वर्ष वाढवण्यात आला होता. त्यानंतर त्यांचा कार्यकाल हा डिसेंबरपर्यंत राहणार होता. bjp राष्ट्रीय अध्यक्षांचा कार्यकाल हा 3 वर्षांचा असतो. त्यामुळे jpnaddaनंतर होणारे अध्यक्ष हे पार्टीमध्ये समन्वय साधतील याचा नक्कीच bjp. यामध्ये शिवराज सिंग चौहान यांचा पहिला नंबर लागतो. शिवराज सिंग चौहान सध्या भारताचे कृषी मंत्री देखील आहेत. त्यामुळे शिवराज सिंग चौहान दोन्ही पदं सांभाळू शकतील का याचा देखील विचार bjp. दुसरा नंबर यामध्ये bjp सरचिटणीस असलेले विनोद तावडे यांचा लागतो. jpnaddaनंतर BJPचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण होईल कमेंट सेक्शनला नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि शेअर नक्की.